मयूर लेणार आहे मयूर, पूरा ले पूरा मयूर.
विलासरावजी, हम लेट.
त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांचे आगमन इथे झालेले आहे. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक.
पीछे बाबू, पीछे.
सर्वदा. हरिः ओम मा ओम देहो शांतिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापा शान्तिरोषधयः शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वगुं शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि शान्ति शान्ति सुशान्तिर्भवतु सर्वारिष्ट शान्तिर्भवतु सिद्धश्रीमन्महागणाधिपतये नमः।
ये तभी और
ओम पवित्रा पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवाय स्मरेत् पुंडरीकाक्षो सबाह्यान्तरः शुचिः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम नारायणाय नमः।
एकशे बत्तीस केव्हीचा सबस्टेशनचं आज इथे भूमिपूजन करण्यात आलं आहे. मागील अनेक चार पाच वर्षापासून इथे शेतकऱ्यांना वीज पुरवठामध्ये खंडन होत होतं आणि म्हणून याची मागणी अनेक वर्षापासून होती. आज इथे भूमिपूजन झालं. एक वर्षात हे काम पूर्ण होऊन पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना पूर्णपणे, पूर्ण ताकदीने, पूर्ण दाबाने वीज मिळणार.
या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान या मतदारसंघाचा आमदार असताना त्यांच्याकडे आपण पाठपुरावा केला होता आणि दोन हजार सतरा अठरामध्ये चंद्रशेखर बावनकुळे साहेब ऊर्जामंत्री असताना एकशे बत्तीस केवीला मान्यता दिली होती. दोन हजार एकोणीसमध्ये दुर्दैवाने राज्यामध्ये सरकार महाविकास आघाडीची आली आणि त्याच्यामुळे तो पाच वर्ष रखडला, परंतु दोन हजार चोवीसला पुन्हा या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या रूपानं एक नवीन नेतृत्व प्राप्त झालं आणि एकशे बत्तीस केवी जो अनेक वर्षापासून जो थांबलेला होता तो पूर्णत्वास झाला. मी आजच्या या भूमिपूजन सोहळ्यामध्ये राज्याचे राज्यमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर यांचेसुद्धा मनापासून आभार व्यक्त करेल, डॉक्टर परिणय फुके साहेब यांचेसुद्धा मनापासून आभार व्यक्त करेल की त्या सर्वांनी मिळून आमच्या ज्या शेतकरी अडचणी सापडला होता, जो त्यांना कनेक्शन मिळत नव्हता, भविष्यामध्ये खूप सारे अडचणी जाणार होते शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, सर्व ग्राहकांना, तो मात्र येणाऱ्या एका वर्षात तो दूर होईल. आणि निश्चितच आज जो शेतकरी विजेसाठी जो त्रास सहन करत आहे तो येणाऱ्या काळात तो त्रास मुक्त होईल, अशा प्रकारचा आजचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
अनेक वर्षापासून ह्या देवरी परिसरामध्ये विजेच्या समस्या होत्या आणि इथे एकशे बत्तीस उपकेंद्र व्हावं ही मागणी होती. परिणय जे असतील आमचे या ठिकाणचे माझे विधानसभेचे सहकारी पुरम आमदार पुरमजी असतील, ह्यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या ह्या गोंदिया जिल्ह्यामध्ये जिल्हा हा ऊर्जा परिपूर्ण व्हावा यासाठी ह्या देवरी एकशे बत्तीस के व्हीचं आज भूमिपूजन झालं आहे आणि लवकरच म्हणजे फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत हे काम पूर्ण होईल आणि या परिसरातील सर्व विजेच्या समस्या दूर होऊन जातील.
ताई, शेतकऱ्यांनी या ठिकाणी विजेची जी मागणी आहे ती बारा तास वाढवून देण्याची विनंती केलेली आहे. आपण काय सांगाल त्या संदर्भात?
बघा, दिवसा वीज द्यावी हा ही मागणी होती आणि आज समाधान पूर्ण राज्यातून शेतकरी बांधव व्यक्त करत आहे की दिवसा वीज मिळते आणि बारा तासाची मागणी केली. आता आम्ही आठ तास त्यांना वीज योग्य दाबाने देऊ शकतोय. टप्प्याटप्प्याने मग येणाऱ्या दिवसांमध्ये ते सुद्धा आम्ही पूर्ण करू, पण सोलारच्या माध्यमातून शेतकरी त्याच्या त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा वीज वापरू शकतो, त्यांना ती वीज मिळू शकते. म्हणून सोलारचं मागेल त्याला सोलार पंपच्या जी योजना आहे ती अत्यंत लोकप्रिय झालेली आहे. त्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घेतल्यानंतर निश्चितच ही बारा तासाची मागणीसुद्धा त्यांची पूर्ण होऊ शकते.
अनेक शेतकरी.